Audio Jungle. Audio Jungle.
जानेवारी रोजी एक मध्य प्रदेशवरून एक टीम आलं होतं आगर मालवा जिल्ह्यामधून. त्यांच्याकडे एक पोलीस बतवणीचा गुन्हा झाला होता. त्याच्यामधला आरोपीच्या अटक करण्याकामी इथं आले होते. मग बाजारपेठ पोलीस स्टेशनची मदत घेतलं मागितलं आणि बाजारपेठ पोलीस स्टेशनचं टीम आणि मध्य प्रदेशच्या टीम भुसावळमध्ये इराणी मोहल्लात गेलं. तिथं आरोपींना अटक करण्याच्या प्रयत्नामध्ये तिथलं राहणारे लोक, खास करून महिला, खूप मोठ्या संख्येने पोलिसांसमोर आलं. पोलिसांवरती हल्ला करण्याचे प्रयत्न देखील करण्यात आले होते आणि आणि नंतर शेवटी त्या आरोपींना, जे आरोपीचं नाव आहे खरार अली हुजूर अली, ह्याला आम्ही अटक करण्यात आलेलं आहे. आणि जे कोणी पोलिसां पार्टींवरती कामा कामामध्ये अडथळा निर्माण केलेला आहे त्याच्यावरती गुन्हा दाखल केला. गुन्ह्यामध्ये नऊ महिला आणि चार पुरुषांचा विरोधात गुन्हा दाखल केला. मग नंतर दुसऱ्या दिवशी त्याचा पंचनामा आणि इतर कारवाई करण्याचं करत असताना आम्हाला एक बॅग सापडला आणि त्याच्यामध्ये खूप सोन्याचं लगड सापडलेलं आहे. मग त्याच्या अनुषंगाने विचारपूस केलं आणि विचारपूसमध्ये ही निष्पन्न झालं की की जिल्ह्यामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये इतर ठिकाणी चेन स्नॅचिंगचं भरपूर गुन्हे ह्या गँगने केलेले आहे असं निष्पन्न झालं. ही गँगचं मेन सूत्रधार आहे मरियम बी जाफर अली आणि दुसरा सूत्रधार आहे नजिया शेख. असं दोन मेन सूत्रधार आहे आणि ह्या गँग चालवतात आणि सर्व ठिकाणी यंग मुलांना पाठवत आहेत. आणि एकदा त्यांना चेन स्नॅचिंग करून ह्यांना जे काही स्नॅच केलेलं वस्तू ह्यांना दिलं की हे विकण्याचं आणि ह्या जरी कोणी आरोपी अटक झाला त्यांना बाहेर काढण्याचं ही सर्व पूर्ण प्रक्रिया चालवत आहेत. ही जे मुलं जे ऍक्च्युअली कमिट केलेलं आहे त्या मुलांचं नाव आहे हसन अली उर्फ असू, मझहर अब्बास जाफर इराणी, हुसनूर अली जाफर अली इराणी, अब्बास इबादत शेख इराणी, सादिक अली उर्फ आतंक, इबादत अली इराणी ऐसा आरोपी आहे. सर्व मिळून आता सोळा चेन स्नॅचिंगचा गुन्हा जिल्ह्यामध्ये उघडकीस आणलेला आहे आणि रिकव्हर केलेलं प्रॉपर्टीचं वजन आहे दोनशे सत्याऐंशी ग्राम आहे आणि आजच्या किमतीमध्ये चाळीस लाख पंचवीस हजार रुपयाचं किमतीच आहे. अजूनही त्या मोहल्लामध्ये उभा होता तर सोळा टू व्हीलर तेही देखील आम्ही सीज केलं. त्याच्यामधला एक चोपडा पोलीस स्टेशनमध्ये चोरीचा गुन्हा उघडकीस आलेला आहे. उरलेला पंधराचे देखील आम्ही तपास चालू आहे आणि अजूनही एक देशी कट्टा देखील त्यांच्याकडनं आम्ही रिकव्हरी करण्यात आलेला आहे. आणि सर्व ज्या ज्या ठिकाणी म्हणजे पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल आहे त्यांना वर्क करून त्याचा तपास पुढील तपास करणार आहे. अजूनही काही गुन्हा उघडकीस होण्याची शक्यता आहे.
सर, भुसावळ रेल्वे जंक्शन असल्यामुळे हे लोक बाहेर पण काही केलं डिस्ट्रिक्टच्या बाहेर?
नि- निश्चित, म्हणजे त्यांनी टू व्हीलरमध्ये बाहेर जाणं आणि तिकडनं चेन स्नॅचिंग, पोलीस बतवणी असे गुन्हा केलेले असण्याची शक्यता आहे.
सर, याच्यात अजून काही आरोपी फरार आहेत का?
आहेत, म्हणजे आता अ, अटक तर दोन महिला आणि एक पुरुष आहेत. अजूनही चार पाच आरोपी फरार आहेत, त्यांना लवकरात लवकर आम्ही अटक करणार आहे.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.
Audio Jungle.